माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून अभिवादन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी सदैव अटल या स्मृतीस्थळावर जाऊन वाहिली पुष्पांजली. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं S S L V D थ्रीच्या माध्यमातून E O S zero eight या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं केलं यशस्वी प्रक्षेपण. केंद्रीय निवडणूक आयोग घेणार आज महत्त्वाची पत्रकार परिषद. काही राज्यांमधल्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता. कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ देशातील विविध राज्यांमधल्या डॉक्टरांची निदर्शनं. भारतीय वैद्यकीय संघटनेचा उद्या सकाळपासून चोवीस तासांचा देशव्यापी संप. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केवळ निवडणुकीपुरती नसून कायम राबवण्यात येणार, मुख्यमंत्री Eknath शिंदे यांचा पुनरुच्चार. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू. आतापर्यंत ऐंशी लाखांहून अधिक पात्र महिलांना लाभ. अदिती तटकरे यांनी दिली माहिती.